Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
लोकांची धारणा ही झाली की समजा आता तुम्ही जाधव नावाचं एक उदाहरण दिलं की एखादे जाधव एखाद्या गावामध्ये आहेत आणि तिथे एक समजा 100 घरं आहेत जाधवांची आणि त्यातल्या समजा 2 कुटुंबांना कुणबीची प्रमाणपत्र मिळाली आहेत, पण ते एकाच समाजाचे आहेत, मराठाच आहेत आणि मग त्यांचे बुडखे वेगवेगळे, आपण गावाकडे म्हणतो बुडखे वेगळे वेगळे आहेत.
बरोबर, बोडके.
आता बुडखे जर वेगळे वेगळे आहेत आणि जर त्यांनी प्रमाणपत्र दिले की नाही नाही हे माझ्याच समाजाचे आहेत, हे आमच्याच काय एक्सटेंडेड बुडख्यातले आहेत आणि त्यांना तुम्ही आता प्रमाणपत्र दिलं पाहिजे, तर ते प्रमाणित करून त्याचा विचार होऊ शकतो का?
बरोबर
आणि फायनली ते प्रमाणपत्र जे आहे मिळालेलं, आता ते 3 लोकांची समिती केली आहे गावातलीच, ती प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्हाला शिफारस करेल, मग तलाठी तुम्हाला सॉरी तहसीलदार ते प्रमाणपत्र देईल, पण ते प्रमाणित होईपर्यंत, व्हॅलिडेट होईतोपर्यंत जाईल का?
बरोबर, करेक्ट, व्हॅलिडेट. हो, निश्चित होईल. त्याचं कारण असं आहे की शेवट कसं आहे की शासनाला जात प्रदान करता येत नाही, पण जात प्रदान करण्यासाठी, सर्टिफाईड करण्यासाठी त्या अर्जदारांनी सगळे डॉक्युमेंट्स द्यायचे. आता त्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी आहेत का, तर रेव्हेन्यू रेकॉर्ड प्रॉपर निजामकालीन असल्यामुळे ते नाही आहे. म्हणून सरकारने ही जी काही समिती नेमलेली, या समितीने एखादा जाधव नावाच्या माणसाचं आहे, ज्याला आपण बुडखा किंवा आम्ही भावकी म्हणतो, त्या भावकीमध्ये त्यांचं गावातलं जे काही ग्रामदैवत आहे, कुलदैवत आहे, त्यानंतर त्यांचे देव आणि जमिनी, ह्या कनेक्टिव्हिटीमध्ये भावकीमध्ये प्रमाणपत्र द्यायला काही अडचण येईल असं मला वाटत नाही. ते उलट लिबरल होईल. पूर्वी ते देत नव्हते, ते देऊ शकतात. त्याचे व्हॅलिडेशन पण होईल, कारण तो दुसऱ्या जातीचा आहे तुम्हाला सिद्धच करता येणार नाही. व्हॅलिडेट झाले, पण त्या जाधव नावाच्या गावामध्ये जर दुसरं आडनाव असेल तर त्या आडनावाच्या माणसाचा रेफरन्स जरी तो यांचा नातेवाईक असला तरी ह्या जाधव नावाच्या माणसांना ते प्रमाणपत्र मिळणं टेक्निकली अडचणीचं आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये मुख्य अडचण कशी आहे की आपल्याकडे कायद्यामध्ये नातेवाईकाचं जे डेफिनेशन दिलेलं आहे ते रूल्समध्ये वडील आणि त्याचे आजोबा पंजोबा असे ते दिलेले ब्रँच. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काय आहे की क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी ते एक्सपांडेड कधी करू शकतं, एक आडनाव एक देवक तिथपर्यंत करू शकतं, पण ह्या आडनावाच्या माणसाला तो त्या आडनावाचा आहे म्हणून त्याला प्रमाणपत्र द्यावं असं कायद्यात पण अभिप्रेत नाही आहे. आणि आत्तापर्यंत जेवढी जजमेंट झालेली त्या जजमेंटमध्ये पण असं आहेत. एक सर्वसाधारण रेफरन्स त्याचे नातेसंबंध वगैरेसाठी ते सपोर्टिव्ह आहे, पण तो मुख्य पुरावा होऊ शकत नाही.
पण आता मला